गाय दाखवतो तुम्हाला किती मोठं माप असतंय. शिंगाला बारीक, चेहऱ्याला बारीक, मोठं माप आणि खोंड आहे खाली बघा. हो. एकदम तंदुरुस्त खोंड आहे. हीच तर खासियत आहे ह्या भागातली, होर्टी भागातली, की गाय तुम्हाला एकदम सुंदर मोठ्या मापाच्या आखीवर एकीवर भेटणार. हा खोंड आहे गाईचा, पाहू शकता. हा मालक नाव? Yes sir.
ಹೆಸರು ಭೂತಪ್ಪ ಸಣ್ಣ ಸಿದ್ದಪ್ಪ ಪೂಜಾರಿ.
ಯಾವರು?
ಗೋಕಾಕ್.
गोकाक, तालुका गोकाक, जिल्हा बेळगाव.
ತಾಲೂಕು.
1 लाख. पाहू शकता हा खोंड आणि ते गाय 1 लाख रुपये किंमत सांग. पाहू शकता मालकांचा मोबाईल नंबर 9108213779, 91 0.